माथेरान घाट धरतोय अपघातांचा सापळा. माथेरान हे जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळातून या ठिकाणचे पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्या पाहायला दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून माथेरान घाटात मोठ्या प्रमाणात अपघात आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आज सकाळच्या सुमारास माथेरानला येणाऱ्या पर्यटकांच्या वॅगनार कारला पेटकर पवाळ येथे मोठा अपघात झालेला पाहायला मिळाला. या ठिकाणी चालकाला या ठिकाणचे वळण न समजल्याने ही गाडी वरतून खाली कोसळताना आपल्याला पाहायला मिळाली. तर या गाडीमधले असलेले गाडी चालकाला खूप मोठ्या प्रमाणात मार लागलेला, गंभीर जखमी झालेला असून तर बाकीचे गंभीरपणे जखमी झालेले आहेत. हा अपघात एवढा भयंकर होता की जेव्हा चालक नेरळवरून माथेरानला जात असताना ज्यावेळी तो माथेरानच्या घाटातील पेटकर पांडेचे गेला असता या ठिकाणी त्याला वळणाचा अंदाज न आल्यामुळे तो वरतून पुन्हा खालच्या रस्त्यावर कोसळला. मात्र यापूर्वी याच ठिकाणी गेल्या 2 आठवड्यापूर्वी वॅगनरचाच अपघात झाला होता. मात्र या ठिकाणी असलेलं संरक्षण खाली कोसळल्यामुळे या ठिकाणी वॅगनर कारचा अपघात झालाय. त्या अपघातामध्ये वॅगनर कारमधील गाडी चालकाला गंभीर दुखापत झालेली आपल्याला पाहायला मिळाली.